नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, नाशिक जिल्ह्यातील अहमदनगर, त्याच मित्रांनो नेवासा, देवळा सटा, Nashik जिल्ह्यातील देवळा सटाणा, मनमाड, चांदूर कृषी उत्पन्न बाजार समिती, पिंपळगाव बसवंत आणि सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. सोलापूर या ठिकाणी तीन हजार रुपये, चोवीसशे, एकवीसशे, सतराशे काय मार्केट चालले आहे, कुठे किती मार्केट किती वकलाला गेलेलं आहे, सविस्तर कांदा पट्टीसह आपण बघत आहोत. व्हिडिओ शेवटून बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन होऊ शकता राजशेखर महात्या हरिशेठ हरिमठ या ठिकाणी एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी कांदापट्टी तुम्ही बघू शकता. चंद्रकांत हलगुंडे या शेतकऱ्यांच्या मालकधनीचे नाव आहे. त्या ठिकाणी बाजारभाव तुम्ही बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक दोन वीस हजार क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त चोवीसशे एकवीस, सरासरी एकवीसशे रुपयापर्यंतचे मार्केट. पिंपळगाव बसवंतची सायकडा मार्केट दोन हजार पंचावन्न, देवळा दो बावीसशे तीस. त्यानंतर बाजार समिती तुम्ही बघत आहात, संपूर्ण महाराष्ट्रातील बघत आहात. कोल्हापूर तीन हजार या ठिकाणी बघत आहात, जालना तेराशे, अकोले चौदाशे, छत्रपती संभाजीनगर सोळाशे, चंद्रपूर गजवड अठराशे, मुंबई कांदा बटाटा मार्केट चोवीसशे, त्यानंतर खेड चाकण बावीसशे, मंचर वणी पंचवीसशे दहा, सातारा बावीसशे, बारामती दोन हजार, अमरावती फळं आणि भाजीपाला लाल कांदा भाजीपाला दोन हजार, धुळे लाल कांदा एकोणीसशे, जळगाव लाल कांदा अठराशे सत्याहत्तर, नागपूर लाल कांदा सोळाशे, साक्री लाल कांदा दोन हजार चाळीस. त्यानंतर या ठिकाणी भुसावळ लाल कांदा अठराशे, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा चोवीसशे, पुणे लोकल कांदा चोवीसशे, त्यानंतर पुणे खडकी लोकल कांदा सोळाशे, पुणे पिंपरी एकवीसशे, चाळीसगाव नागद रोड लोकल कांदा अठराशे पन्नास, वाई लोकल कांदा तेवीसशे, मंगळवेढा लोकल कांदा तीन हजार, कामठी लोकल कांदा पंचवीसशे, नागपूर पांढरा कांदा सतराशे, येवला उन्हाळा कांदा एकवीसशे एक, येवला आंध्रसूद उन्हाळा कांदा दोन हजार पंचवीस, Nashik उन्हाळा कांदा तेवीसशे, lasalgaon उन्हाळा कांदा सतराशे एक, lasalgaon नेपाळ उन्हाळा कांदा पंचवीसशे सत्तेचाळीस, lasalgaon विंचूर उन्हाळा कांदा बावीसशे एक, त्यानंतर मालेगाव मुंगशी उन्हाळा कांदा बावीसशे पन्नास, सिन्नर उन्हाळी कांदा बावीसशे पंचावन्न. त्या ठिकाणी यानंतर बघू शकता सिन्नर नायगाव उन्हाळा कांदा दोन हजार एकोणनव्वद, संगमनेर उन्हाळा कांदा अठ्ठावीसशे अकरा, चांदूर उन्हाळा कांदा बावीसशे सत्तर, मनमाड उन्हाळा कांदा बावीसशे, नेवासा घोडेगाव उन्हाळा कांदा पंचवीसशे, पिंपळगाव बसवंत चोवीसशे एकवीस. धन्यवाद. Like share.